डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इरविन चौक येथे भरलेल्या धम्मदीक्षा सोहळ्याचा आनंद हजारो अनुयायांनी घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघ वतीने आयोजित धम्मप्रवचन आणि बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम 3 सत्रात रंगतदार पद्धतीने पार पडला. या कार्यक्रमात समाजातील मान्यवर, पोलीस अधिकाऱ्यांसह विविध पदाधिकारी उपस्थित होते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथील दीक्षाभूमी येथे लाखो अनुयायांसोबत भदंत चंद्रमणी यांच्या हस्ते बौद्ध धम्माची दीक्षा स्वीकारली होती. दरवर्षी या दिवसाला धम्मचक्र प्रवर्तक दिन म्हणून संपूर्ण भारतात उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी 2 ऑक्टोबर रोजी देखील धम्मचक्र प्रवर्तक दिन ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झाला. amravati शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इर्विन चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघ वतीने धम्मप्रवचनासह बुद्ध भीम गीतांचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम 3 सत्रांमध्ये पार पडला. पहिल्या सत्रात दुपारी भदंत शीलवंश लंकार यांनी धम्मदीक्षा सोहळा, त्रिशरण, पंचशील आणि धम्मगाथा यावर मार्गदर्शन केले. त्यांनी उपस्थितांना धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि धम्मदीक्षा सोहळा याविषयी महत्त्वाची माहिती दिली. दुसऱ्या सत्रात आंबेडकरी संघटना व पक्ष पदाधिकाऱ्यांना डॉक्टर आंबेडकर समाजरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार स्वीकारणाऱ्यांमध्ये भीम ब्रिगेडचे संस्थापक राजेश वानखडे, आक्रमक संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील गजभिये, धम्मसेविका संगीता राऊत, प्रहार जनशक्ती महानगर प्रमुख बंटी रामटेके, रिपाई शहर अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश इंगळे, माजी नगरसेवक मंगेश मनोहरे, रविकांत गवई आणि प्रवीण आकोळे यांचा समावेश होता. सायंकाळी सुप्रसिद्ध गायक संविधान मनोहरे यांनी कोणी नाही केलं भलं ओ माया भीमानं केलं या गीतासह उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. उपस्थितांनी टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह व्यक्त केला. कार्यक्रमात शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून रिपाई नेते विनोद भालेराव, उद्योजक गोपाल इंगळे, युवा उद्योजक सचिन गवई, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मिलिंद तायडे, गजानन जाधव आणि गौरव खोंड उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकावर हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पोलीस आयुक्त आणि उपायुक्त यांनी उपस्थितांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
सर्व मान्यवर, माझे सहकारी अधिकारी, समोर उपस्थित माझे सर्व बौद्ध आणि इतर धर्माचे सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, आज विजयादशमी आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. एक अतिशय ज्याला म्हणतो की आनंदाचा दिवस आहे. या दिवसाच्या म्हणजे आज हिंदू धर्म असेल, बौद्ध धर्म असेल, आपण सर्वजण आजचा दिवस जो आहे साजरा करीत आहोत. मी या निमित्ताने आपल्या सर्वांना बौद्ध धर्म प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना या देशाला दिलेली आहे, या राज्यघटनेप्रमाणे हा देश चालू आहे आणि ती राज्यघटना दिल्यामुळे आज मी या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. बाबासाहेबांनी जो मार्ग दाखवला होता, शिक्षणाचा मार्ग, शिक्षित व्हा, संघटित व्हा, संघर्ष करा, तर हे जे त्रिसूत्री बाबासाहेबांनी दिलेली होती ती त्रिसूत्रीचं जतन आपण सगळ्यांनी केलेलं आहे आणि यापुढे देखील आपण त्या मार्गावर चालावं. या निमित्तानं मी आपल्या सर्वांना परत सगळ्यांना शुभेच्छा देतो.
हा होता amravati तील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक धम्मदीक्षा सोहळा. हा कार्यक्रम केवळ धर्मविचाराचा आदर दाखवणारा नाही, तर समाजातील प्रेरणा आणि एकतेचा संदेश देणारा ठरला. असंही दिसलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्शांनी आजही हजारो लोकांना एकत्र आणले आहे.